आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
चंदननगर परिसरातील श्री आशापुरा ज्वेलर्स या दुकानात दिवसा हत्याराचा धाक दाखवून चोरी करणाऱ्या तिघा आरोपींना गुन्हे शाखा युनिट 4च्या पथकाने अवघ्या 24 तासांत गजाआड केले. त्यांच्या ताब्यातून लुटीमध्ये वापरलेली ग्रे रंगाची ज्युपिटर दुचाकी जप्त करण्यात आली आहे. ही घटना 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12:30 ते 1 वाजताच्या दरम्यान घडली. साईनाथनगर, चंदननगर येथील श्री आशापुरा ज्वेलर्स या दुकानात तीन इसम दुचाकीवरून आले आणि दुकानदारास हत्याराचा धाक दाखवून लूट केली. या प्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 317/2025, भारतीय न्याय संहिता कलम 309, 235 अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वरिष्ठ अधिकारी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे आणि सहाय्यक आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक यांच्या सूचनेनुसार युनिट 4चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी पथकाला तपासाचे आदेश दिले. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीदारांच्या मदतीने आरोपींचे फोटो मिळवून शोध सुरू असताना पथकाला माहिती मिळाली की हे आरोपी इंदिरानगर, गुलटेकडी येथील बिलाल मस्जिद जवळ थांबले आहेत. वरिष्ठ निरीक्षक वाघमारे यांच्या मार्गदर्शनानुसार युनिट 4चे पथक तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. तेथे वर्णनाशी जुळणारे तीन इसम एका ज्युपिटर दुचाकीजवळ उभे आढळले. पथकाने घेराव घालून त्यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांची नावे सनी राजू खांडेकर, वय 24 वर्षे, राहणार इंदिरानगर, गुलटेकडी, अनिल परशुराम विसरे, वय 26 वर्षे, राहणार इंदिरानगर, गुलटेकडी आणि गणेश दादा लगस, वय 37 वर्षे, राहणार बिबवेवाडी अशी असल्याचे निष्पन्न झाले. तिघांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातील 80,000 रुपये किंमत असलेली ग्रे रंगाची ज्युपिटर दुचाकी जप्त करण्यात आली. आरोपींना पुढील कारवाईसाठी चंदननगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास चंदननगर पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 राजेंद्र मुळीक, गुन्हे शाखा युनिट 4चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 4 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक अमर कदम, पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम, सहाय्यक पोलीस फौजदार हरीश मोरे, एकनाथ जोशी, पोलीस हवालदार संजय अढारी, अमजद शेख, नागेशसिंग कुंवर, विनोद महाजन, तुषार खराडे, किशोर दुशिंग, विठ्ठल वावळ, प्रवीण भालचिम, वैभव रणपिसे, शरद झांजरे यांनी केली आहे.